नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. यंदा 25 जुलै 2025 ते 23 ऑगस्ट 2025 या दरम्यान श्रावण महिना राहील. श्रावणामध्ये अनेक प्रकारची व्रतवैकल्ये, सेवा, उपासना, पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम केले जातात. धार्मिक मान्यता अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय राहते आणि त्यामुळे आपण या महिन्यामध्ये शिवशंभूंची जी पण सेवा करू तर तिचं फळ हे आपल्याला खूप लवकर मिळतं. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे अशाच 3 प्रभावी व्रतवैकल्यांची माहिती सांगणार आहे, ज्यांची सुरुवात तुम्ही श्रावणामध्ये करू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थितपणे समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिन्याची सुरुवात यंदा शुक्रवारच्या दिवशी होत आहे. तर मग पहिल्या दिवसापासून सुद्धा आपण एखादं व्रत सुरू करायचं म्हटलं तर आपल्याला शुक्रवारच्या निमित्ताने आणि श्रावण महिन्याचा पहिला दिवस असल्यामुळे वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करता येईल. तर दर शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचं असतं. श्रावणापासून या व्रताला सुरुवात केली तर चांगलं का, कारण श्रावण महिना हा शुभ महिना म्हणून ओळखला जातो. तर मग तुम्ही 11 किंवा 21 शुक्रवार किंवा 16 शुक्रवार सुद्धा वैभवलक्ष्मीचं व्रत करू शकतात. आणि हे व्रत सुखसमृद्धीसाठी, धनप्राप्तीसाठी, त्याचबरोबर आपल्याला संतती सुख नसेल, आपलं लग्न होत नसेल तर या सर्व कारणांसाठी केलं जातं. महिला, पुरुष, कुमार, कुमारिका असा कोणताही भेद या व्रतासाठी नाहीये आणि व्रताची पद्धत सुद्धा खूप साधी सोपी आहे. तर आपल्याला दर शुक्रवारी पांढऱ्या कापडावर म्हणजे पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यानंतर त्याच्यावर पांढरं कापड अंथरून देवी लक्ष्मीचा फोटो मांडायचा असतो. आणि देवी लक्ष्मीचा फोटो आपल्याकडे नसेल तर आपण फक्त एका कलशाची पूजा केली तरी पण चालतं. तर कलशामध्ये आपल्याला पाणी भरायचं असतं, कलशावर आपल्याला शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढायचं असतं आणि कलशाची जी बाजू मोकळी दिसते किंवा रिकामी दिसते तिथे आपल्याला हळदी कुंकवाची बोटं ओढून घ्यायची असतात. कलशामध्ये पाणी भरल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता, सुपारी टाकायची असते आणि त्याच्यानंतर वरती आपल्याला एक तांदळाची प्लेट भरून ठेवायची आणि त्याच्यावर एखादं सोन्याचं नाणं किंवा चांदीचा शिक्का असेल किंवा तुमच्याकडे जो पण दागिना असेल तर तो तुम्ही त्याच्यामध्ये ठेवायचा. आणि त्या प्लेटच्या खाली जो काही कलश असेल ना तर त्याच्यामध्ये हवं तर आपण आंब्याची किंवा विड्याची 5 पानं देखील लावू शकतो. म्हणजे खरं या पूजेमध्ये सोन्याचा दागिना किंवा चांदीचा शिक्का किंवा जे काही आपल्याकडे धन असतं, समजा आपल्याकडे दागिनेच नाहीये तर आपण 1 रुपयाचं नाणं किंवा 5 रुपयाचं नाणं ठेवून सुद्धा त्याची वैभवलक्ष्मी म्हणून पूजा करू शकतो की यासारखंच वैभव आमच्या घरी उत्तरोत्तर वाढू दे.
तर ज्यांची कुणाची इच्छा असेल की मला वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे आणि सुरुवात कधीपासून करू असाही तुमचा बऱ्याच वेळा प्रश्न असतो, तर येत्या श्रावण महिन्यापासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकतात. आणि योगायोगाने तुम्ही पाहू शकता की यंदा शुक्रवारच्या दिवशीच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. म्हणजे बरेच जण व्रतवैकल्यांची सुरुवात ही श्रावण महिन्यापासून करत असतात. तर तुम्हाला यातलं पहिलं व्रत मी जे सांगू शकते तर ते आहे वैभवलक्ष्मीचं व्रत, जे तुम्ही येत्या श्रावण महिन्यापासून सुरू करू शकतात. म्हणजे भलेही तुम्ही श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे शुक्रवारच्या दिवसापासून वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात केली तर पुढे साधारणतः 3 महिन्यापर्यंत तुमचं हे व्रत चालू राहू शकतं. कारण 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार नाही तर मग 16 शुक्रवार आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि मग संकल्पानुसार तुम्ही जेवढे शुक्रवार यापैकी ठरवले असतील त्यातल्या शेवटच्या शुक्रवारी या व्रताचं उद्यापन करा. उद्यापनसुद्धा एकदम साधं सोपं असतं. त्यामध्ये आपल्याला व्रताची पुस्तिका त्या मुलींना किंवा महिलांना द्यायची असते आणि आपण त्यांना एकतर जेवणासाठी आमंत्रित करू शकतो किंवा मग हळदी कुंकू लावून एखादं फळ आणि एखादी भेटवस्तू वगैरे देऊन म्हणजे आपल्या कुवतीनुसार आपल्या इच्छेनुसार आपण हे उद्यापन करून व्रताची सांगता करू शकतो. आता एवढे दिवस का लागतील? कारण मध्ये मासिक धर्म, सूतक यासारख्या गोष्टी काही आपल्याला सांगून होत नाही. म्हणजे मासिक धर्माचं चला मुलींना महिलांना माहिती असतं की दर महिन्याला आपल्याला हे आहे, पण इतर ज्या काही गोष्टी की ज्यामध्ये व्रतवैकल्य करायला चालत नाही, म्हणजे एकतर आपण उपवास धरू शकतो पण मग पूजा अर्चा चालत नाही, तर अशा काही अनपेक्षित घटनांमुळे आपलं हे व्रत थोडंसं लांबू पण शकतं, म्हणजे मधले काही शुक्रवार आपले सुटू पण शकतात. मग त्यांचा विचार केला तर 3 महिन्यांमध्ये साधारणतः किंवा मग एखाद्याला जास्तही दिवस लागू शकतात, तर तेवढ्या दिवसांमध्ये तुम्ही हे वैभवलक्ष्मीचं व्रत पूर्ण करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रावण महिन्यातल्या पहिल्या व्रताची माहिती तर मिळाली. आता दुसरं जे व्रत आहे ते म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत. याच्यामध्ये 2 प्रकार येतात. 2 प्रकार कोणते? एकतर शिवामूठ व्रत आणि दुसरं म्हणजे फक्त आपलं साधंसुधं श्रावणी सोमवारचं व्रत. मी तुम्हाला पहिल्यांदा शिवामुठीच्या व्रताबद्दल माहिती सांगते. तर शिवामुठीचं जे व्रत आहे ते विवाहित महिलांनी करायचं असतं. याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये एक वाक्य किंवा एक प्रार्थना आहे बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नंदेची भरताराची नावडती आहे रे तेवढी आवडती कर देवा. म्हणजे एक प्रकारे आपल्या सासरच्या सर्व लोकांकडून आपल्याला प्रेम मिळावं, आपल्याला त्यांच्या कुटुंबामध्ये, कारण आपण समजा नवीनच लग्न झालेलं असू त्यातल्या त्यात, तर सर्वांकडून आपल्याला प्रेम मिळावं, एक प्रकारचा आदर मान सन्मान मिळावा यासाठी म्हणून हे व्रत केलं जातं. तर विवाहित महिलांनी हे व्रत करायचं असतं आणि प्रत्येक सोमवारची जी शिवामूठ असते ती आपल्याला शिवलिंगावर वाहायची असते. तर यंदा आपल्याला शिवामुठीचं व्रत करताना श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावर तांदळाची शिवामूठ वाहायची आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा शिवलिंगाचा अभिषेक करायचा, पाण्याने शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचं, त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा जेणेकरून शिवलिंग स्वच्छ होतं. त्याच्यानंतर शिवलिंगाला चंदनाचा किंवा भस्माचा गंध लावायचा, बेलपत्र वाहायचं, पांढऱ्या रंगाची फुलं वाहायची आणि त्याच्यानंतर मग तुम्ही शिवलिंगावर तांदळाची शिवामूठ वाहू शकता. आणि जेव्हा तुम्ही ज्या ज्या धान्याची शिवामूठ म्हणून शिवलिंगावर अर्पण कराल तर ती शिवामूठ आपल्याला पाण्याने थोडीशी ओली करून घ्यायची असते आणि शिवामुठीचा जो मंत्र असतो ना तर तो सुद्धा म्हणायचा असतो. यंदा 28 जुलै 2025ला सोमवारी आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारचं व्रत करायचं आहे आणि तांदळाची शिवामूठ देखील वाहायची आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला पांढरे तीळ वाहायचे आहे, तेव्हा तारीख आहे 4 ऑगस्ट 2025. त्याच्यानंतर 11 ऑगस्ट 2025ला आपल्याला शिवामूठ म्हणून शिवलिंगावर हिरवे मूग वाहायचे आहे. आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी म्हणजे यंदा फक्त 4च श्रावणी सोमवार असल्यामुळे 18 ऑगस्ट 2025ला शेवटच्या श्रावणी सोमवारी आपण शिवलिंगावर पूजा करताना शिवामूठ म्हणून जव हे धान्य वाहायचं आहे. तर आपल्या चॅनेलवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहे, प्रत्येक सोमवारचे व्हिडिओ आहे आणि एक सेपरेट शिवामुठीचं व्रत कसं करावं म्हणून सुद्धा व्हिडिओ आहे. त्याचं उद्यापन करावं लागतं, तेही अगदी साधं सोपं आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये शिवामुठीचं व्रत कसं करावं याची लिंक देते, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्यानुसार मग उद्यापन कसं करायचं ते तुम्हाला त्या व्हिडिओतून समजून जाईल. बाकी याच्यामध्ये काहीच अवघड नाहीये, फक्त चारही सोमवारी आपल्याला जे जे धान्य असेल शिवामुठीचं म्हणून तर ते शिवलिंगावर वाहायचं असतं. आणि जेव्हा आपण ती शिवामूठ वाहतो ना तेव्हा एकतर भगवान शिवशंकरांच्या नामाचा सतत जप करत राहायचा, नाहीतर मग आपली जी काही इच्छा असते ती आपण शिवशंकरांना सांगायची असते. तर अशा पद्धतीने हे व्रत करायचं, दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपण हा उपवास सोडू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हे शिवामुठीचं व्रत करता येईल. आता ज्या महिला विवाहित आहेत पण त्यांना काही शिवामुठीचं व्रत वगैरे करायचं नाहीये तर त्यांनी फक्त आपलं साधं सुधं श्रावणी सोमवारचं व्रत केलं तरी चालतं, म्हणजे त्याच्यामध्ये उपवास धरायचा. आणि ज्या मुलींचं लग्न जमत नाहीये, ज्या मुलांचं लग्न जमत नाहीये, अशा अविवाहित कुमार कुमारिकांनी सुद्धा श्रावणी सोमवारचं व्रत केलं तरीही चालतं. पुरुषांनी सुद्धा नेहमीप्रमाणे श्रावणी सोमवारचं व्रत करावं. याच्यामध्ये तुम्ही शिवामूठ वाहिलीच पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काही धान्य वगैरे शिवलिंगावर तुम्हाला वाहायचं असेल, दान करायचं असेल तर ते तुमच्या आवडीने वाहू शकता. कोणत्याही सोमवारी कोणत्याही प्रकारचं, म्हणजे कधी तुम्ही तांदूळ वाहू शकता, कधी तुम्ही पांढरे किंवा काळे तीळ वाहू शकता, कधी तुम्ही मुगाची डाळ किंवा मूग वाहू शकता. याच्यामध्ये काही बंधन तुम्हाला नाहीये, कारण शिवलिंगावर बऱ्याच प्रकारची धान्य म्हणजे गहूसुद्धा अर्पण केले जातात, ते तुम्ही वाहू शकता. आणि जेव्हा तुम्ही हे श्रावणी सोमवारचं व्रत करतात तर दिवसभर तुम्हाला अतिशय सात्विक पद्धतीने तुमचं जीवन जगायचं आहे. कोणत्याही प्राण्याला त्रास न देणे, कोणत्याही प्रकारच्या झाडांची पानं फुलं न तोडणे, त्याच्यासाठी आदल्या दिवशीच तुम्ही या पाना फुलांची व्यवस्था करून ठेवायची. जर तुमच्या घरी झाड असेल तर म्हणजे तुम्ही आदल्या दिवशीच ती पानं वगैरे मग तोडून ठेवा. आणि जर तुमच्याकडे झाड वगैरे काही नाही आहे मग तुम्हाला सोमवारच्या दिवशीसुद्धा विकत ती बेलाची पानं असतील किंवा पांढरी फुलं असतील, जी फुलं तुम्ही या पूजेत वापरतात, फळं वापरतात, तर ती आणू शकता आणि श्रावणी सोमवारचं व्रत करू शकतात. जे कोणी श्रद्धेने, निष्ठेने, भक्तिभावाने श्रावणी सोमवारचं व्रत करतं तर त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करतात. फक्त त्यांची पूजा करताना नेमधर्मामध्ये आपल्याला चुकायचं नसतं, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि आवर्जून तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत यंदा करा. उपवास आपल्याला दिवसभर करून संध्याकाळी लगेचच म्हणजे सूर्यास्तानंतर सोडायचा असतो, त्याच्यामुळे व्रतामध्ये एवढं काही अवघड नाहीये. तर मी तुम्हाला शिवामुठीच्या व्रताची माहिती दिली आणि श्रावणी सोमवारची सुद्धा माहिती दिली आणि फरक काय आहे तोही समजावून सांगितला. अजून तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या व्रताला सुरुवात करता येईल तर तुम्ही पशुपती व्रताला सुरुवात करू शकतात. आपल्या चॅनलवर पशुपतीनाथ व्रत कसं करावं या संबंधीचे 2 व्हिडिओ आहेत. तर व्रत एकदम साधं सोपं असतं. आपल्याला याच्यामध्ये 5 सोमवार करायचे असतात. तर तुम्ही पहिल्या श्रावणी सोमवारपासून पशुपतीनाथांच्या व्रताला देखील सुरुवात करू शकतात. एखादा सोमवार आपला मासिक धर्मामध्ये, सुतकामध्ये किंवा काही अडीअडचणींमध्ये गेला की ज्याच्यामध्ये आपण पूजा नाही करू शकलो, तर अशा स्थितीमध्ये मग तुम्ही 6 सोमवार करू शकतात. आता पशुपतीनाथांचं व्रत जेव्हा आपण करतो तर आपल्याला त्याच्यामध्ये दिवसभर उपवास धरायचा असतो. त्याच्यात आपल्याला फक्त फळं खाता येतील, आपल्याला त्याच्यामध्ये खिचडी वगैरे काही खाता येत नाही. तर फलाहार करून आपण हा उपवास धरायचा. आणि याच्यातली विशेष बाब ही आहे की आपल्याला हे व्रत म्हणजे याची जी पूजा असते ना तर ती घरी करता येत नाही, आसपासच्या शिवमंदिरामध्ये जाऊन आपण ही पूजा करू शकतो. त्यातही बऱ्याच महिला किंवा पुरुष असे प्रश्न विचारतात कमेंट्समध्ये की ताई आमच्या आसपास कुठे शिवाचं मंदिर नाहीये, पण एक जे मंदिर आहे ते अमुक अमुक या त्या देवाचं आहे, म्हणजे जसं की गणपतीचं मंदिर आहे किंवा देवीचं मंदिर आहे, मग तिथे शिवलिंग आहे, मग आम्ही त्या मंदिरात जाऊन पूजा केली तर चालते का? तर हो, तुम्ही कोणत्याही मंदिरात जा की ज्या मंदिरामध्ये तुम्हाला शिवलिंग दिसेल तर तिथे जाऊन तुम्ही शिवलिंगाची पशुपतीनाथ म्हणून पूजा करू शकतात. फक्त लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचे सगळे सोमवार पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे व्रत करताना त्याच शिवलिंगाची जाऊन पूजा करायची आहे, मंदिर मात्र बदलायचं नाही. आणि हे व्रत करताना आपल्याला दोनदा पूजा करावी लागते. एक पूजा असते सकाळची आणि एक पूजा असते संध्याकाळची. तर जेव्हा आपण संध्याकाळी या व्रताची पूजा करायला जातो तर सोबत आपल्या 6 दिवे न्यायचे असतात, कणकेचे दिवे, आणि त्याच्यामध्ये आपण फुलवात घालून न्यायचे असते, फुलवात, तूप आणि तो कणकेचा दिवा तयार केलेला. तर मग तिथे आपल्याला 5 दिवे लावून यायचे असतात आणि एक दिवा तसाच आणायचा, तो काही तिथून पेटवून वगैरे नाही आणायचा. फक्त घरामध्ये आपण जेव्हा प्रवेश करू संध्याकाळच्या पूजेवरून येताना तर दरवाजाच्या कोणत्याही एका साईडला तुम्ही तो कणकेचा दिवा लावा आणि मग घरात या. त्याच्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. जेव्हा तुम्ही संध्याकाळच्या पूजेला जातात तर तुमच्यासोबत तुम्ही रव्याचा शिरा म्हणा किंवा एखादा काहीतरी गोड पदार्थ म्हणा प्रसाद म्हणून नेऊ शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा एक नियम पाळायचा की तुम्ही जेवढे हे सोमवार करणार आहात, 5 सोमवार होतील किंवा 6 सोमवार होतील, तर प्रत्येक सोमवारी तुमचा सारखाच नैवेद्य असला पाहिजे. त्याचबरोबर पूजेची वेळसुद्धा सारखीच असली पाहिजे. अशा पद्धतीने पशुपतीनाथाचं व्रत आपल्याला करता येतं आणि 5व्या किंवा 6व्या सोमवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन देखील करू शकतात. तर हे व्रत कशा कशासाठी म्हणून केलं जातं, तर एखादा खूप आजारपणात असेल, त्याचा आजार लवकर बरा व्हावा म्हणून सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकतात. म्हणजे आजारी व्यक्तीला तर हे शक्य होणार नाही, पण त्याच्यासाठी म्हणून कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने हे व्रत केलं तरीही चालतं. एखाद्या मुलीचं लग्न जमत नाहीये, एखाद्या मुलाचं लग्न जमत नाहीये किंवा त्यांना काही अडीअडचणी असतील तर त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही हे व्रत करू शकता किंवा त्यांनी स्वतः हे व्रत केलं तरी पण चालतं. त्याचबरोबर एखाद्या ताईला वैवाहिक जीवनामध्ये सुखच मिळत नसेल किंवा भरपूर त्रास तिच्या आयुष्यामध्ये असेल तर तो त्रास भगवान शिवशंकरांच्या कृपेने किंवा भगवान शिवशंकर रूपी पशुपतीनाथांच्या कृपेने दूर व्हावा म्हणून तुम्ही पशुपतीनाथाचं व्रत केलं तरीही चालतं. तुमचा व्यापार, व्यवसाय, उद्योग, नोकरी जे काही असेल पण तुम्हाला त्याच्यामध्ये फारसं यश मिळत नसेल, विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये यश मिळत नसेल, तर ज्याही अडीअडचणी तुमच्या असतील तर सर्व अडीअडचणी दूर व्हाव्या म्हणून सुद्धा बरेच जण पशुपतीनाथाचं व्रत कर हा सल्ला देतात आणि त्यांनी स्वतःही याचे अनुभव घेतलेले असतात म्हणूनच ते तुम्हाला सांगतात. तर अवश्य तुम्ही पशुपतीनाथाचं व्रत या श्रावण महिन्यामध्ये सुरू करू शकता. आणि याबद्दल तुम्हाला म्हणजे पूजा अर्चा त्याची बघायची असेल तर आपल्या चॅनलवर 2 व्हिडिओ आहेत, तर त्याची मदत तुम्ही घेऊ शकता. तसंही प्रत्येक सोमवारी आपला तो पशुपतीनाथाचा व्हिडिओ बरेच जण पाहत असतात, तुम्हाला त्याची लिंक माहिती असेल तर तुम्ही आपल्या दिल्लीकर मराठी चॅनलवर एकदा जा आणि तिथे हवं तर सर्च करा, नाहीतर मग तुम्हाला कोणी पाठवली असेल त्या व्हिडिओची लिंक तर तुम्ही तो व्हिडिओ लगेच पाहू शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही गेलात तर पशुपतीनाथ व्रत कसं करावं आणि पुढे दिल्लीकर मराठी असं टाईप केलं तर तुम्हाला त्या व्रताचा व्हिडिओ नक्कीच मिळून जाईल. याच्यानंतरचं अजून एक प्रभावी व्रत की जे आपण श्रावण महिन्यामध्ये सुरू करू शकतो आणि त्या व्रताचं नाव आहे 16 सोमवार व्रत. अर्थात मग आपल्याला श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून या व्रताला सुरुवात करता येईल. बऱ्याच जणांनी आजपर्यंत 16 सोमवारची व्रतं केली आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचे सुंदर सुंदर असे अनुभवसुद्धा घेतलेले आहेत.
मी तुम्हाला अगदी थोडक्यात या व्रताची माहिती देखील सांगते. हिंदू धर्मातलं एक प्रभावी व्रत म्हणून 16 सोमवारच्या व्रताकडे पाहिलं जातं आणि या दिवशी केलेला उपवास अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध स्वच्छ असावे अशी अपेक्षा असते. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करतात. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी व्रत करणे चालू ठेवतात. 16 सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करतात. 17व्या सोमवारी उद्यापन करणे जमले नाही तर पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करता येते. व्रत करणारा दिवसभर उपवास करतो. ज्याला उपवास जमत नाही त्याने शिरा, खीर वगैरे गूळ, गहू, तूप मिळून तयार केलेले पदार्थ खाल्ले तरीही चालते. व्रत करणारा संध्याकाळी आंघोळ करून शंकराच्या मूर्तीची किंवा शिवलिंगाची किंवा शंकर पार्वती गणपती यांचा जो फोटो असतो त्यांची पूजा करतो. म्हणजे पंचोपचार पूजा करू शकतो आपण, साधी सोपी पूजा करू शकतो. आणि त्याच्यानंतर 16 सोमवारची जी कहाणी असते तीही आपल्याला वाचायची असते किंवा कुणी घरातलं वाचत असेल तर आपण ते ऐकण्याचं काम करू शकतो. 16 सोमवार महात्म्य ही पोथी देखील आपण या दिवशी वाचू शकतो. नंतर शिवस्तुती म्हणून आरती करायची आणि त्यानंतर कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटतात. याच गोष्टी याच प्रकारे लागोपाठच्या 16 सोमवारी करण्याची पद्धती या व्रतामध्ये आहे. तुपामध्ये खरपूस तळलेल्या गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाजलेल्या भाकऱ्यांचा किंवा मुटक्यांचा कुस्करा करून तो चाळतात. त्यात योग्य प्रमाणामध्ये गूळ आणि तूप घातल्यावर चुरमा बनतो. त्याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नसते. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा खाणे अपेक्षित असते. पण आजच्या जीवनशैलीमध्ये आपण एवढं सगळं खाऊ शकत नाही, तर आपल्याला जेवढा आहार अपेक्षित आहे तेवढा चुरमा आपण खायचा आणि पहिल्यांदा आपल्याला तो नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. तर याचीसुद्धा जी काही सविस्तर माहिती आहे ती आपल्या दिल्लीकर मराठी चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल की व्रत कसं करावं, पूजा पद्धत कशी आहे, हे तर मी तुम्हाला आत्ता माहितीद्वारे सांगितलं. पण प्रत्यक्ष जर तुमच्यापैकी कुणाला या व्रताचा पूजाविधी पाहायचा असेल तर आपल्या दिल्लीकर मराठी याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला 16 सोमवारचं व्रत कसं करावं याचा व्हिडिओ मिळून जाईल. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्याची सुरुवात होण्याच्या निमित्ताने आपण या महिन्यामध्ये कोणकोणत्या व्रतांना सुरुवात करू शकतो याबद्दलची माहिती दिली. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, ही माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी मी प्रार्थना करते आणि भेटते पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.